बघा मंडळी, बिचारी त्यांची आई काम करते रस्त्यावर आणि ते बघा मुलं खेळतात बघा, उन्हातनं सुद्धा आनंद लुटतात. हेच सुख असतं मंडळी, एवढ्या उन्हातनं सुद्धा बघा, कशाची चिंता नाही, कसं नाही, हे असं जीवन असावं. <laughs> त्याचा मोठा भाऊ बघा त्याला पाय पाय थंड करतोय, गरम होतोय म्हणून. या दोघांची मस्ती, दोघं कसं खेळतात. <laughs>
तनुच्या बाबांचा आताच आम्ही एम आर आय केलंय, नाही सिटी स्कॅन सॉरी. हाताला कसं लावलंय दाखव जरा, हातवर का. सिटी स्कॅन करताना त्यांचं ब्लड घेताना त्यांना ना चक्कर आलेली तासभर आधीच. मग एक तास आराम केला, त्याच्यानंतर सिटी स्कॅन करायला आलो आम्ही इथे निदानमध्ये. पण मग अजून त्यांना विकनेस मला जाणवतोय, घाबरट एक नंबरचे. हात वर करा सर, दाखवा जरा हात वर.
दुखतंय यार.
हे बघा, हे बघा, सिटी स्कॅन करताना एक इंजेक्शन दिले त्यांना.
तर गुड इव्हिनिंग मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हा सर्वांना श्री प्रभू रामचंद्रांच्या रामनवमीनिमित्त खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा द्यायला थोडासा वेळच झाला, आपला व्हिडिओ दुपारी स्टार्ट केला होता. <laughs> मी मी जाताना तो रस्त्या रस्त्यावरचा तो एक व्हिडिओ स्टा दाखवला. अक्षरशः उन्हात ती मुलं खेळत होती बिचारी, एवढं कडक ऊन, कडाक्याचं ऊन होतं. मग मी तुम्हाला वाटलं असेल मी गंमत म्हणून व्हिडिओ व्ह्यूज वाढावेत म्हणून नाही, पण मला तर खरंच एक त्यांच्यातला एक तो आनंद आहे ना, तो खराखुरा आनंद वाटला म्हणून मी तो व्हिडिओ काढला. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं समीक्षाने माझा फार <laughs> डाऊन झालेला व्हिडिओ काढला. तर मंडळी तुम्ही बघितलं असेल, काल मला डॉक्टरांनी जसं सजेस्ट केलं होतं ब्लड टेस्ट आणि सी टी स्कॅन करायचं, तर त्या त्यासाठी आम्ही मी झालं काय माहिती आहे का, ॲक्च्युली मी सकाळपासूनच काय खाल्लं नाही. म्हणजे उठल्यापासून रात्री जवळजवळ काल रात्री साडेदहाला जेवलो होतो, तर जेवल्यानंतर मी काही खाल्लंच नाही. आणि झालं काय माहिती आहे का, माझा जो कालावधी असतो ना उपाशी पोटी ब्लड टेस्ट करायचा, तो कालावधी होऊन गेला. आणि झालं काय, ओ ओव्हर फास्टिंग झालं. ओव्हर फास्टिंगमध्ये मग ते बोलले ओव्हर फास्टिंगमध्ये शुगरचा प्रॉब्लेम येईल, जर आम्ही ब्लड टेस्ट केली तर त्याच्यामध्ये शुगरचा प्रॉब्लेम येईल. तर ते बोलले शुगर काय करता येणार नाही. अरे देवा, बोलो मी थोडासा खुश झालो, बोललो चला आता काय सुई बी काय नाही. तर ते बोलले ठीक आहे, आता तुम्ही आलात तर सी टी स्कॅन करून घ्या. सी टी स्कॅनला पण उपाशी पोटीच लागतं. तर बोललो आता मला काय वाटलं सी टी स्कॅन म्हणजे आतमध्ये घालतात, चेक करतात, परत बाहेर काढतात. आणि झालं काय माहिती, मला सुईचा म्हणजे इंजेक्शनचा फोबिया आहे पहिल्यापासून. म्हणतात ना आपण एक मानसिक भीती असते, ती भीती आहे.
लहान मुलासारखं मी घाबरतो अक्षरशः. तर झालं, त्यांनी पहिल्यांदा ब्लड टेस्टला आत घेतलं. ब्लड टेस्टला बाप रे बाप, मी एकदा लहान मुलासारखं एकदा बाहेर गेलो, पुन्हा आलो. तर बिचारा मॅडम बसल्या, परत उठल्या. <laughs> त्याच्यानंतर ब्लड टेस्ट केलं. ब्लड ब्लड टेस्टसाठी सुई लावली. अक्षरशः सुई सुई अजिबात दुखली नाही. पण काय म्हणतात, एक मनात एक आपण सायकोलॉजी केलेली असते, मान एक मानसिक स्थिती बनवलेली असते. त्या मानसिक स्थितीमुळे मला तिथे चक्कर आली अक्षरशः. खूप म्हणजे सगळा स्टाफ कोऑपरेटिव्ह होता. त्यांनी मला धरलं, समीक्षा होती, धरलं आणि मग मी थोडंसं त्यांच्याच तिथे बाजूला रूम होता, त्या रूममध्ये जरा झोपलो. सॉरी मंडळी, म बोलता बोलता मध्ये फोन आला होता, तर राहिलं. त्याच्यानंतर मग चक्कर आली आणि मी तिथे बाजूला त्या रूममध्ये जाऊन झोपलो. जरा बरं वाटलं. नंतर मग हा माझंच मला हसायला आलं. ते झाल्यानंतर ते टेस्ट केली, त्यांचा रिपोर्ट एक तास लागला. एक तास झाला, तिथे नॉर्मल होतंय होतंय तर खाली गेलो सी टी स्कॅन करायला. दुसऱ्या त्यांच्या म्हणजे खालच्या लॅब ती खाली होती, तिथे गेलो. तर त्यांना आधीच विचारलं, बाबा इंजेक्शन वगैरे लागतं काय? ते बोलले हो, इंजेक्शन हातातनं सोडतात, ते मेडिसिन सोडतात. अरे बापरे, तिथे परत माझी हालत खराब. कसं कसं करता करता नंबर आला सी टी स्कॅनसाठी आणि सी टी स्कॅनच्या रूममध्ये नेलं मला, नेलं आणि तिथे त्या मशीनमध्ये टाकलं. नंतर मग इंजेक्शन द्यायला त्यांनी जे म्हणजे हातात I V लावतात, ज्यातनं मग ते हे सोडतात. आणि ते बापरे, एवढा मला <laughs> एवढ्या वेदना झाल्या ना, अर्थातच सगळ्यांना होत असतात, पण त्या वेदना झाल्या. आणि तिथे तर करता करता मग त्याच्यात पण तिथे काय मला चक्कर वगैरेचा प्रॉब्लेम नाही आला. म्हणतात ना, होता क करता करता आपली एक मानसिक परिस्थिती परत स्ट्रॉंग होऊन जाते, <laughs> आपण यूज टू होऊन जातो त्या सिस्टमसाठी, त्या ह्याच्यासाठी. आता मग तिथनं हे करता करता बाहेर आलो. मग समीक्षाने, तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल, <laughs> समीक्षाने माझा व्हिडिओ काढला. अर्थात म्हणजे तिने एक मस्ती मला एक रिफ्रेशमेंट वाटावं म्हणून त्याने तो व्हिडिओ काढला. काय आम्हाला तो म्हणजे दुःखात असताना सुद्धा कॅमेरा समोर ठेवायचा वगैरे असं काही नव्हतं त्यामागे हेतू. त्यानंतर मग घरी आलो ना, नाही तिथे तो डब्बा नेला होता, तिथे डब्बापासून खाल्ला. त्यांनी सांगितलं रिपोर्ट काय संध्याकाळी भेटणार. तर संध्याकाळी बोललो आम्हाला उद्या परत जायचंच आहे, कारण मी तुम्हाला बोललो जसं ओव्हर फास्टिंग झाल्यामुळे त्यांनी ब्लड टेस्ट नाही केली. तर ब्लड टेस्ट आता मग तरी उद्या म्हणजे प्री फास्टिंग सॉरी फास्टिंग आणि पोस्ट फा फिडिंग, कशाला एवढी इंग्लिशमध्ये बोलतो आहे, जेवणाच्या अगोदर आणि जेवणाच्या नंतरची टेस्ट करायची आहे. देवा रे देवा.
असं चालायचंच. काय चांगल्या गोष्टी घडायसाठी असतील तर फिटनेस रिपोर्ट तर करावाच लागतो. आणि पण खरं सांगू म्हण मंडळी, खरं एकदम खरं सांगू, माणसाने म्हणतात ना द कोर्टाची पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, त्याचप्रमाणे मी तर म्हणतो दवाखान्याची देखील पायरी चढता येऊ नये. अर्थात चांगल्या कारणांसाठी असते, चांगल्या कारणांसाठी सुद्धा असते पायरी चढायची, जसं गर्भवती महिलांसाठी किंवा अजून अशाच कारणासाठी. पण त्या म्हणतात ना आजार पण घेऊन शक्यतो पायरी चढू नये असं मला वाटतं. त्यामुळे चांगल्या सवयी बाळगा, आरोग्य राहा, म्हणजे मस्त राहा, मजेत राहा. हां, बघू अजून आता व्हिडिओमध्ये पुढे पुढे काय काय होतं आहे. पुढे काय आता काय दिवस संपतच आला आहे. <laughs> बघू आता जेवताना भेटू आता डायरेक्ट. मंडळी, आता आम्ही जेवायला बसलो इथे. इथे बघा, त्या आमच्या रेश्माताईंनी हा प्रसाद दिला आहे, हे मठामधला भाकरी आणि झुणका. आज रामनवमीनिमित्त मठात पूजा होती आणि त्याच्यानिमित्त हा प्रसाद होता. या मंडळी जेवायला चला, देवाचा प्रसाद पण भेटला स्वामींचा. आणि इथं आपण जातो जेवायला बसलो इथे. त्याची ही भाजी पण आहे, सकाळचीच बनवलेली आहे. आज काय आम्ही सकाळी दुपारी जेवायला नव्हतो, पण डबा नेला होता, ही भाजी नेली होती. भात आहे इथे. तर चला या मंडळी जेवायला.